नमस्कार, माझं नाव महेश बारी. आपण शिरसोली या गावात आलेलो आहे. हे आमचे अ, बाबा मधुकर पानगडे यांनी अ, आपले product Vestige Agri eighty two आणि ह्युमिक याचा यूज केला होता.
मधुकर.
ही कपाशी जी आहे ही एक जूनला लागवड झाली होती आणि वीस तारखेला एटी टू आणि ह्युमिकचा उपयोग केला होता. त्याचा काय रिझल्ट दिसला बाबांना, बाबा आपल्याला सांगतील.
बघा, मी बऱ्याच दिवसापासून शेती करतोय आणि या शेतामध्ये कंटिन्यू पाच वर्षापासून मी कापूसच पेरतोय. पण ह्या वर्षी जे क- उगवण शक्ती किंवा जे कपाशीची जी ताकद आहे, फुटवे, उंची वगैरे अशी कोणत्याच साली झाली नाही. तर मी असं एवढंच सांगू शकतो शेतकऱ्यांना की एकदा ह्या प्रॉडक्टचा तुम्ही उपयोग करा, एक एकरात का होईना, आणि अनुभव घ्या. मला फार अनुभव चांगला आलेला आहे आणि कंडिशन चांगली आहे.
अ, त्यानंतर बाबांनी दहा दिवसानंतर परत एटी टू आणि मॉसचा उपयोग केला होता.
हो हो हो.
एटी टू आणि मॉसने काय फरक जाणवला बाबा?
याच्यामध्ये मर झर नाही झाली आणि पानं वगैरे चांगले आले, रोग रागे काहीच नाही आहे, कुठेच नाही, मावा नाही, काही नाही.
आणि मॉसनी फुलोराचं तुम्ही बघू शकता की मॉसनी फुलोरा पण बऱ्याच ठिकाणी.
आणि फुलोरा काय फुलपातीला सुरुवात झालेली आहे. आता माझी कपाशी दीड महिन्याची जवळजवळ झालेली आहे.
ठीक आहे. बर बाबा, तुम्ही आमचे प्रोडक्ट वापरून संतुष्ट आहात का?
बिलकुल संतुष्ट आहात. याच्यापुढे मी हेच वापरणार आहे.
बरं, तुम्ही तुमच्या बाकीच्या शे
आणि याच्यामुळे काय झालं, खताची ब सेंद्रिय खताचं म्हणजे हे दिल्यानंतर मी रासायनिक खत वापरलंच नाही आहे, फक्त एकच दाव दिलेलं होतं. त्याच्यानंतर असं वाटतं की आता याच्यापुढे कोणतंच खत द्यायचं नाही, हेच करायचं बस.
बरं बाबा, तुमच्या बाकीच्या शेतकरी मित्रांना सांगायला आवडेल का तुम्हाला?
बिलकुल मला चांगलं आवडेल. एकदा तुम्ही हे प्रॉडक्ट वापरा आणि अनुभव घ्या, एक एकरात का होईना, आणि आपलं रासायनिक खत वाचवा आणि पैसेही वाचवा आणि उत्पन्न वाढवा.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. अशा पद्धतीने आज बाबांनी आपला अनुभव घेतलेला आहे प्रोडक्टचा, त्यांना खूप ते खूप संतोष झाला आहे. तर तुम्ही पण आपले प्रोडक्ट वापरून शेताच्या उत्पन्नात वाढ घेऊ शकता. तुम्ही बघू शकता ते पूर्ण परिसर की कशा पद्धतीने आपल्या प्रोडक्ट्समुळे कपाशीची वाढ झालेली आहे. बस.
चारी बाजूने घे, अहो झेंडा बी होते.